नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर. आज आपण अ, मुलांच्या उंची आणि वाढीबद्दल चर्चा करतोय. तर डे टू डे प्रॅक्टिसमध्ये मला एक कॉमन प्रश्न विचारला जातो की कोणत्या प्रकारचे योगासनं आणि व्यायाम केल्यानंतर उंचीसाठी अ, वाढ चांगली होते किंवा त्याचा मदत होतं. तर ही अ, गोष्ट लक्षात घेऊया की डे टू डे एक्सरसाइज मुलांनी करणं म्हणजे मैदानी खेळ खेळणं, कबड्डी, खो खो आहे, रनिंग, सायकलिंग आहे, वेगळे योगासनं करणं, हे त्यांच्या नॉर्मल हेल्थसाठी हे आवश्यक आहेच आणि ते उंची वाढण्यासाठी शंभर टक्के त्याला मदत होते. कारण जोपर्यंत मसल ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत बोन्सची ग्रोथ ही होत नाही. तर नॉर्मल डे टू डे त्यांच्या पूर्ण शेड्यूलमध्ये अभ्यास आणि ह्याच्याबरोबर तुम्ही साधारण एक चाळीस मिनटं ते एक तास त्यांचा चांगला व्यायाम होणं, कुठलाही त्यांना आवड आवड असेल तो व्यायाम करू देत, बॅडमिंटन खेळू देत, त्यांना जर डान्सची आवड असेल तर झुंबा डान्स आहे, असे वेगवेगळे भरपूर प्रकार मुलांना त्यांच्या वयोगटानुसार आपण त्यांना व्यायामाची सवय लावू शकतो आणि ती उंची वाढण्यासाठी शंभर टक्के मदत करते. धन्यवाद.